गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यातील दोन घटना चांगल्याच चर्चेत आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्याचे राजकीय पडसाद उमटताना दिसत आहेत, तर दुसरीकडे Parbhani जिल्ह्यातील हिंसाचार प्रकरणही महाराष्ट्रात गाजतंय. संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर Parbhaniत मोठं आंदोलन छेडलं गेलं. सुरुवातीला शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला नंतर हिंसक वळण लागलं. ठिकठिकाणी दगडफेक आणि जाळपोळीच्या घटना घडल्या. त्यामुळं पोलिसांनी कारवाई करत अनेकांना ताब्यात घेतलं. यावरून वातावरण तापलेलं असतानाच पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका तरुणाचा रविवारी कारागृहातच मृत्यू झाला. या घटनेनंतर Parbhaniतल्या आंबेडकरी जनतेत संतापाची लाट उसळली. तरुणाच्या मृत्यूच्या निषेधार्थ सोमवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळताना दिसतोय. पण या घटनेवरून सध्या राजकीय वातावरणही तापल्याचं पाहायला मिळत आहे. Prakash Ambedkar आणि आनंदराज आंबेडकरांनी याबाबत चौकशी करण्याची मागणी केली आहे. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनातही सोमवारी हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. त्यामुळं एकंदरीतच Parbhaniतील प्रकरण सध्या राज्यात गाजतंय. हे प्रकरण नक्की आहे काय? आंदोलक तरुणाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? या प्रकरणावरून काय प्रतिक्रिया येत आहेत पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी Parbhaniतली घटना नेमकी काय ते थोडक्यात बघूयात. Parbhani शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्यासमोर एका काचेच्या पेटीत भारतीय संविधानाची एक मोठी प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. मंगळवारी दहा डिसेंबरला संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास संविधानाच्या या प्रतिकृतीची विटंबना करण्याची घटना घडली. सोपान पवार नावाच्या व्यक्तीनं या प्रतिकृतीच्या पेटीची काच फोडून मोडतोड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार लक्षात येताच तिथे उपस्थित असलेले स्थानिक लोक चांगलेच संतापले. त्यांनी सोपानला पकडून त्याला चांगलाच चोप दिला. त्यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून सोपानला ताब्यात घेतलं. दरम्यान सोपान मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. संविधानाच्या या विटंबनेची ही घटना संपूर्ण Parbhani जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. Parbhani शहरातील आंबेडकरी अनुयायांनी या घटनेविरोधात आपला संताप व्यक्त केला. आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जमले आणि त्यांनी पुतळ्यासमोरच रास्ता रोको करत घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. तसंच जवळच असलेल्या रेल्वे स्टेशनमध्येही आंदोलक शिरले. रेल्वे ट्रॅकवर उतरून त्यांनी अर्धा तास नंदीग्राम एक्सप्रेस रोखून धरली. बुधवार अकरा डिसेंबरला या घटनेच्या निषेधार्थ Parbhani बंदची हाक देण्यात आली. जिल्ह्यातील शाळा, कॉलेजेस आणि दुकानं बंद ठेवण्यात आली. बुधवारी Parbhani शहरातील प्रमुख ठिकाणी आंदोलकांकडून आंदोलन करण्यात आलं. अकरा डिसेंबरला सुरुवातीला शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनाला दुपारी अचानक आक्रमक स्वरूप मिळालं. हातात काठ्या आणि दगडं घेतलेल्या जमावानं सुरुवातीला बंद दुकानांवर दगडफेक करायला सुरुवात केली. खानापूर फाटा परिसरात टायर जाळत आंदोलकांनी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. मोठमोठ्यानं घोषणाबाजी करत जमावाकडून ठिकठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक करण्यात आली. रस्त्यावरील गाड्या आणि इतर वाहनांची तोडफोडही करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाचीही तोडफोड केली गेली.
त्यावेळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि पन्नास आंदोलकांना ताब्यात घेतलं. तसंच Parbhaniचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जमावबंदीचे आदेश जारी केले. कोणत्याही अफवा पसरू नयेत म्हणून इंटरनेट आणि अन्य सेवाही बंद करण्यात आल्या होत्या. त्यानंतर बारा डिसेंबरला आंदोलनादरम्यान झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी Parbhaniतील व्यापारी संघटनांकडून करण्यात आली. तसंच त्यांनी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या बदलीची मागणीही यावेळी केली. पोलिसांनी आंदोलकांच्या केलेल्या धरपकडीत पस्तीस वर्षीय तरुण सोमनाथ सूर्यवंशी यांचा समावेश होता. त्यांच्यावर नवा मोढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्यासह सत्तावीस जणांना न्यायालयानं सुरुवातीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर परत न्यायालयानं दोन दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. याच न्यायालयीन कोठडी दरम्यान रविवारी पहाटे सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. रविवारी पहाटे अचानक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या छातीत दुखायला लागलं. त्याबद्दल त्यांनी जेल प्रशासनाला सांगितलं. तेव्हा जेल प्रशासनानं त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी दिली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची बातमी Parbhaniत पसरली आणि शांत झालेल्या आंदोलनाचा पुन्हा एकदा भडका उडाला. रविवारी सकाळपासून आंबेडकरी अनुयायांनी जिल्हा रुग्णालयाबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं. तसंच या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सोमवार सोळा डिसेंबरला महाराष्ट्र बंदची हाक आंबेडकरी अनुयायी आणि नेत्यांकडून देण्यात आली. त्यानुसार आज Parbhaniत शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन करण्यात आलं. दरम्यान पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ यांचा मृत्यू झाल्याचा आरोप आंदोलकांकडून पोलीस प्रशासनावर करण्यात येतोय. त्यामुळं सोमनाथ यांच्या मृतदेहाच्या पोस्टमॉर्टमची मागणी करण्यात आली. प्रशासनानं सुरुवातीला नांदेडच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पोस्टमॉर्टम करण्याचा निर्णय घेतला होता, पण त्याला आंबेडकरी अनुयायांकडून तीव्र विरोध करण्यात आला. सोमनाथ यांचा मृत्यू कोठडीतच झाला असून त्याला पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचे आरोप करण्यात आले. त्यामुळं सोमनाथ यांच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम छत्रपती संभाजीनगरमध्ये करण्यात यावं अशी मागणी आंबेडकरी अनुयायांनी केली होती. त्यानुसार रविवारी संध्याकाळी साडेचार वाजता सोमनाथ यांचा मृतदेह छत्रपती संभाजीनगरकडे रवाना करण्यात आला होता. सोमनाथ यांच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात इन कॅमेरा करण्यात येत आहे. न्यायालयीन समितीच्या देखरेखीखाली हे पोस्टमॉर्टम केलं जात आहे. या पोस्टमॉर्टमचा अहवाल समोर आल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर येणार आहे. सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूनंतर सोमवारी Parbhaniसह महाराष्ट्र बंदची हाक आंबेडकरी अनुयायी आणि नेत्यांकडून देण्यात आली होती. Parbhaniत आंदोलकांच्या कोम्बिंग ऑपरेशन विरोधात दलित नेत्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकरांनी सोमनाथ यांचा मृत्यू संशयास्पद असून त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली.
पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीनं सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलिसांच्या कस्टडीत शहीद झालाय असं आनंदराज आंबेडकरांनी म्हटलं. तसंच सोमवारी महाराष्ट्र बंदला प्रतिसाद द्यायचं आवाहनही त्यांनी केलं. तसंच आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी आणि अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी, शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशा मागण्याही त्यांच्याकडून करण्यात आल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनीही या घटनेचा निषेध व्यक्त करत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली. Parbhaniत वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालाय. हे अत्यंत वेदनादायक आणि दुःखद आहे. त्यांचा जामीन अर्ज मंजूर होऊ नये, न्यायालयीन कोठडीतच त्यांचा मृत्यू झाला, हे वेदनादायक आहे असं ट्विट Prakash आंबेडकरांनी केलं होतं. तसंच वंचित बहुजन आघाडीकडून सोशल मीडियावर एक पोस्ट करण्यात आली आहे. या पोस्टमध्ये पोलिसांनी आंदोलक महिलेला बेदम मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. पोलिसांनी तिच्या मांड्या आणि पोटावर उभं राहून तिच्या डोक्यावर आणि हातावर लाठ्या मारल्या. शौचालय वापराची विनंती या महिलेनं पोलिसांकडे केली होती, तेव्हा पोलिसांनी तिचे पाय पसरले आणि तिच्या पायांवर मारलं. तिचा एक हात फ्रॅक्चर झाला असून तिच्या डोक्याला झालेल्या जखमांसाठी तिला सिटी स्कॅन करावा लागेल. हे एकमेव प्रकरण नाही, Parbhaniत आंबेडकरी वस्त्या लक्षित पोलीस अत्याचाराची अशी शेकडो प्रकरणं समोर आली आहेत. शेकडो हे लिहिताना आपले डोळे राग आणि अश्रूंनी भरून आलेत असं वंचितच्या या पोस्टमध्ये सांगण्यात आलंय. यासोबतच आरपीआय अध्यक्ष रामदास आठवलेंनीही प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणाची कठोर चौकशी होणं आवश्यक आहे. गुन्हे शाखेच्या वतीनं या प्रकरणाचा तपास करावा, मारहाण करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करावं, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये मिळावेत, जे गुन्हे दाखल केलेत ते मागे घ्यावेत, निष्पाप लोकांना यामध्ये गुंतवू नये, फुटेजमध्ये ज्यांचे फोटो दिसत नाहीत त्यांच्यावर कारवाई होऊ नये अशी मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. दरम्यान रविवारी संध्याकाळी महायुतीच्या पत्रकार परिषदेत यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला. Parbhani हिंसाचार प्रकरणात सगळी कारवाई केली आहे. आम्ही पोलिसांना सांगितलंय की आकसबुद्धीनं कारवाई करू नका, कोम्बिंग ऑपरेशन करू नका, पण जे लोक कॅमेऱ्यात लाठाकाठ्या आणि तोडफोड करताना आणि दगड मारताना दिसतायत त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे असं फडणवीसांनी सांगितलं. पण विरोधकांकडून या प्रकरणी सत्ताधाऱ्यांवर आरोप केला जातोय. सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूला देवेंद्र फडणवीसच जबाबदार आहेत, ते स्वतःला गृहमंत्री समजतात अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. तर सोमवारी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभेत काँग्रेसचे नाना पटोले यांनी हा मुद्दा मांडला. बीड आणि Parbhaniत झालेल्या घटना गंभीर असून याबाबत सरकारनं उत्तर द्यायची मागणी पटोलेंनी केली. त्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी या संदर्भात चर्चा करायची सरकारची तयारी असून अध्यक्षांनी नेमून दिलेल्या दिवशी आपण ही चर्चा करू. संविधानाचा अपमान कोणीही सहन करणार नाही.
Parbhani ज्यानं हा अपमान केला तो मनोरुग्ण आहे, त्याच्यावर कारवाई झाली आहे असं फडणवीस म्हणाले. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी गटनेत्यांशी चर्चा करून या संदर्भात चर्चेचा दिवस ठरवणार असल्याचं सभागृहाला सांगितलं. दरम्यान सोमवारी या घटनेच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदला संमिश्र प्रतिसाद मिळतोय. काही ठिकाणी दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत. Parbhaniत बंदला मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. Parbhaniत शांततेत आंदोलन करण्यात येत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यूचं नेमकं कारण काय? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.